आष्टी येथील रावण सोशल फाउंडेशन आणि युवा क्रांती बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या वतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त आज दिनांक सहा एप्रिल रोजी ॲडव्होकेट बी डी हंबर्डे महाविद्यालयात रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. या शिबिराचं उद्घाटन आष्टी तालुका युवा पत्रकार संघाचे अध्यक्ष अविनाश कदम यांच्या हस्ते करण्यात आलं. या प्रसंगी प्रमुख उपस्थिती म्हणून आष्टी तालुका वकील संघाचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट किशोर निकाळजे, पत्रकार मारुती संत्रे हे उपस्थित होते. यावेळी कार्यक्रमाचा आयोजक रावण सोशल फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष सुहास पगारे, वीरेंद्र निकाळजे, विजय शिंदे, गौरव निकाळजे, ओम लष्कर, सौरभ निकाळजे, कुणाल निकाळजे, सनी म्हस्के, शाहू निकाळजे, ॲडव्होकेट विशाल कांबळे, संदीप पगारे, गोरख निकाळजे आदीजण उपस्थित होते.
महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची सुद्धा या ठिकाणी जयंती, या निमित्ताने रावण ग्रुपतर्फे या ठिकाणी रक्तदान शिबिराचं भव्य आयोजन केलेलं आहे. त्यांचं काम हे वाखाणण्याजोगे आहे. सामाजिक जे झाडं लावणे असतील, मुलांना शालेय शिक्षण वाटप साहित्य असतील, अनेक उपक्रम त्या माध्यमातून ते करत असतात. मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया युवकचा तालुका अध्यक्ष या नात्याने रावण ग्रुप फाउंडेशनला खूप खूप अशा शुभेच्छा देतो.
संघ आणि वकील संघाच्या वतीने.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जय जयंतीनिमित्त रावण ग्रुप तालुका अध्यक्ष सुहास पगारे, सौरभ निकाळजे, गौरव गौरव निकाळजे यांनी या वर्षी रक्तदान शिबिर या ठिकाणी भगवान आपले सॉरी हंबर्डे महाविद्यालय आष्टी या ठिकाणी रक्तदान शिबिर आयोजित केलं आहे. दरवर्षी रावण ग्रुप हा सामाजिक उपक्रम राबवत असतो. त्यानिमित्ताने याही वर्षी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त तसेच महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त या ठिकाणी रक्तदान आयोजित केलेलं आहे. त्यांच्या कार्यास मी या निमित्तानं शुभेच्छा देतो. धन्यवाद. ओके. आष्टी तालुका वकील संघ उपाध्यक्ष या नात्याने तसेच आष्टी तालुका युवा पत्रकार संघाचे अध्यक्ष यांच्या अविनाश कदम यांच्या वतीने या रक्तदान शिबिरास हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.